नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आजची रेसिपी आपण पाहणार आहोत मोतीचूरचे लाडू. अतिशय सोपी रेसिपी आहे. मोतीचूरचे लाडू आपण घरच्या घरी अतिशय सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. त्यासाठी कुठल्याही प्रकारचा झाऱ्या न वापरता आपण खूप सोप्या पद्धतीने बुंदी पण पाडणार आहोत आणि लाडू पण खूप सोपी अशी पद्धत वापरून बनवणार आहोत. खूप झटपट बनतात. गौरी गणपतीमध्ये आपल्याला झटपट होणारी रेसिपी पाहिजे असते. चला तर मग सुरुवात करूया. मी इथे दीड वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आपल्याला हे चाळून घ्यायचं आहे चांगलं. बेसन पीठ चाळल्यामुळे त्यातील गाठी पूर्णपणे निघून जातील आणि आपलं बेसन पीठ सुट्टं सुट्टं होईल. म्हणून आपल्याला बेसन पीठ चाळून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये काय असेल तर ते पण निघून जाईल. मी इथे दीड वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ आपलं चाळून झालेलं आहे. आता त्यामध्ये हळूहळू आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. पातळ असं बॅटर आपल्याला बनवायचं आहे. जास्त पातळ पण बनवायचं नाही आपल्याला. थोडं थोडं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. अजून थोडंसं घालूया पाणी. मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मिश्रण आपल्याला पाहिजे. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. अशा पद्धतीने आपल्याला हे बेसन पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. आता याची आपण बुंदी पाडून घेऊया. हलवायचं आहे चांगलं, म्हणजे त्यामध्ये एक पण गाठ राहणार नाही. आता गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तूप पण घालू शकता, पण मी इथे तेल घातलेलं आहे. आणि आपल्याला बुंदी पाडण्यासाठी जो तेलाचा पाऊच आहे मी तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्याला आपल्याला छोटंसं छिद्र पाडून घ्यायचं आहे. एकदम छोटंसं बारीक छिद्र पाडायचं आहे. तुमच्याकडे जर दुसरी कोणती एखादी बॅग असेल किंवा पायपिंग बॅग असेल तरी पण चालते. दूध बॅग असेल त्याची पिशवी घेतली तरी पण चालेल. अशा पद्धतीने छिद्र पण आपल्याला छोटी छोटी बुंदी आपल्याला पाडून घ्यायची आहे आणि तळून घ्यायची आहे.
बुंदी पाडायला जरा जास्त वेळ लागतो, पण फास्ट होते, एवढा असा पण वेळ नाही लागत. झटपट होणारी रेसिपी आहे आणि खूप मस्त लागते. ही बुंदी आपल्याला कडक होऊ द्यायची नाही, एकदम नरमच आपल्याला काढून घ्यायची असते. थोडीशी तळली की आपल्याला ही काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे बुंदी आपल्याला पूर्ण तळून घ्यायची आहे. एखादी बुंदी जर मोठी पडत असेल तर ती तुम्ही मिक्सरमध्ये पण फिरवून घेऊ शकता. हे लाडू अजिबात बिघडत नाही. बुंदी आपली तळून झालेली आहे, बघू शकता अशा प्रकारची बुंदी आपली झालेली आहे. जी मोठी आहे थोडीशी मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता. आता आपण यासाठी चाचणी बनवणार आहोत. यासाठी चाचणी एकदम सैल असते, तारेची वगैरे चाचणी यामध्ये बनवत नाही. फक्त आपल्याला साखर विरघळून घ्यायची आहे. मी येथे दीड वाटी साखर घेतलेली आहे आणि त्यासाठी एक वाटी पाणी घालायचं आहे. आता यामध्ये थोडासा ऑरेंज कलर घालायचा आहे. येलो कलर घातला तरी पण चालेल किंवा कलर नाही घातला तरी पण चालतो. आता आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. चांगली उकळी आली की आपल्याला बुंदी यामध्ये घालायची आहे.
ही चाचणी आपल्याला जास्त कडक होऊ द्यायची नसते, त्यामुळे हे लाडू अजिबात बिघडत नाही आणि खायला खूप टेस्टी लागतात आणि झटपट तयार होतात. आता आपल्याला ही बुंदी आपल्याला त्यामध्ये पाकामध्ये भिजून घ्यायची आहे चांगल्या पद्धतीने. गॅस आपल्याला बंद करायचा नाही, चालूच ठेवायचा आहे. आपली चाचणी आटू द्यायची आहे. थोडंसं वरून तूप घालायचं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. आपली चाचणी मस्त झालेली आहे. बुंदी पण छान भिजलेली आहे. आता गॅस बंद करायचा आहे. त्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. आता थोडा वेळ थंड होऊ द्यायचा आहे. एका मोठ्या पसरत ताटामध्ये हे मिश्रण आपल्याला पसरून घ्यायचं आहे, म्हणजे लवकर थोडंसं थंड होतं. हे लाडू खूप झटपट होतात. लाडू बांधायला पण वेळ लागत नाही. खूप पटापट असे लाडू आपले तयार होतात. हे नक्की बनवून बघा, खूप सोपी रेसिपी आहे. प्रमाण घेताना फक्त एक वाटी जर तुम्ही बेसन पीठ घेतलं असेल तर एक वाटीच साखर पण घ्यायची आहे. आपले लाडू तयार आहेत, बघू शकता खूप छान लाडू होतात आणि खूप झटपट बनतात. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.